इथं बघा मुलं खेळतात इथं लुडो, नाही काय रे सापशिडी खेळतात इथं, लुडो खेळताय आता. आता लुडो खेळायला सुरुवात केली आहे. तर इथं सकाळपासून जेवणही करून त्यांना मराठी शाळेत लावलं होतं इथलं बसायला. सकाळपासून गेली होती, थोडा वेळ बसली, दोन दोन अडीच तास बसले असतील. आणि आता घरी आले तर मग बसले तरी पण लुडो खेळत. पण म्हटलं तर त्यांना भूक लागली असेल, तर मग म्हटलं आता पपई आहे तिथं, तर म्हटलं त्यांना आता पपई कापून द्यायची. तर काय बोललेच नाहीत, त्यांना भूक लागली म्हणून बी बोलले नाहीत, पण आता भूक लागलीच असेल म्हणून त्यांना आता पपई चिरून देते. इथे बघा आईच्या दारात एक ना मोठी बाबळ आहे, तर ती ढाळलेली आहे. आणि इथं बकरी बघा खातात इथं ते ढाळा बाबळीचा आहे. आमची नाही आहे ती बाबळ, दुसऱ्याचीच आहे, पण तेच आईच्या दारात आहे, समोर आईच्या दाराच्या. तर बघा आता मेंढर चरून चालले होते, तेवढे उशीर झालं खात होते बघा, सगळं खाल्लं त्यांनी पाला पाला, आणि आता गेले ते इथं. काय चाललंय र?
आणि
साप सीडी
खेळते का मावशे?
नको नको, तुम्ही चौघच खेळा. वर बघा बरं, तोंड दाखवा तुमचे. आणू <laughs> इथं बघा सापशिडी खेळायचं चाललंय मुलांचं.
माझ्या पुढे कोण गेलं? अरे अरे दाब आलं खाली. आणू आलो तुझ्याकडे.
आणि वैभव शेठ चालले आहेत आमचं गावात. <laughs> इकडं बघत नाही मग तुझ्याकडं मोबाईलच घेऊन फिरते माग. रुसलाय का तू?
हम्म, चल बरं.
मला नाही यायचं, तूच जा.
जाऊ.
इथं बघा मुलांचं चाललंय झाडाखाली झोका खेळायचं. ए आणू इकडे या, परी इकडे या. घरी चालली का तू? चला घरी. तर मुलं इथे खेळतात आहेत म्हणून मी त्यांना सोबत इथं आले होते, कारण म्हणलं इथं भीती वाटते, इकडं रोड आहे रस्त्याला तर. आणि मग म्हणलं रोडला मुलं पळतील, गाड्या पण वाहतात आहेत. सो इथे येऊन बसले होते आणि मुलं आता चाललेत घरी. हाय, तू कर हल्लो.
हाय हाय
तिला अजून गेला पळून.
काय राबी? Hi hello hi hello.
Princess आहेत ह्या दोन माझ्या, तिकडं प्रिन्स आहेत. ए चला बस बस बस, झोका तर किती मोठा घेतात बघा.
ए मी चालली घरी. मावशी मला उडीच मारली. मला लय गरज आहे. अरे आम्ही तर उडीच मारली.
इथे चाललंय मुलांचा झोका खेळायचा म्हणून मी बसले इथं नारळांच्या झाडाखाली.
लय जोरात लय जोरात लय जोरात.
इथं बघा नारळाची झाडं,
मग जाऊ दे, तुला लागन बरं का.
रोड वाहतोय.
One two three go.
ए चला मामा आला, चला चला मामा मारण, चला घरी.
कुठे
आले तर इथं मामा,
नाही आला.
मामाची वाट बघत बसले तर इथं मामा येईल रोडने म्हणून वाट बघत बसल्यात मुलं इथं.
माझी वारी.
आता बस सगळ्याच्या बाऱ्या संपल्या, आता चला घरी सगळ्याच्या बाऱ्या. माझी बारी तुझी बारी, म्हणजे तुझा नंबर आधी मग माझा, असं त्यांचं चाललेले.
तुझ्या मांडीवर बसते मी.
<laughs> कधीपासून बसले इथं मुलांपाशी, घरची कामं तसे सगळे आवरून आले. आणि आईला आणि सारिकाला, आई सारिका बहुतेक उद्याच्याला येतील.
होती तरी मला नीट
मला पण घरी जायचंय, कारण घरी लवकर जायची काय घाई नव्हती, पण आर्यनचं हे आहे सव्वीस जानेवारी असल्यामुळे त्याचं भाषण आहे आणि डान्स पण आहे शाळेत त्याचा. सो त्याचं प्रॅक्टिस घ्यायची डान्समध्ये, डान्सची प्रॅक्टिस शाळेत चाललेली आहे. जरी इथं डान्सची प्रॅक्टिस घेतली तरी शाळेतल्या स्टेप ज्या असतात त्या वेगळ्या आहेत आणि मोबाईलमध्ये वेगळ्या स्टेप दाखवते, त्याच्यामुळे मग त्यांचे इथं काय विकायला आलं होतं बघा, काय म्हणतात त्या बाजरी साठवणीचं काय बोलतात काय माहित त्याला. तर आर्यनचं सव्वीस जानेवारीला भाषण आहे आणि डान्स आहे, त्याची डान्सची स्टेप वेगळी यूट्यूबमध्ये, त्याच्यामुळे भाषण तर झाले पाठ त्याचं, भाषण सगळं पाठ करून घेतलं, पण डान्सची स्टेप जे आहे ते त्याला जमते का नाही काय माहिती आता. आणि तसं बी सव्वीस जानेवारी आहे म्हणून मी नव्हतीच येणार इकडं, पण आता कसं आहे काय प्रॉब्लेम असतात आणि मग सारिकाची डिलिव्हरी मध्येच आली, मग इथे भैयाला पण स्वयंपाकी करायला कोणी नव्हतं आणि तिचं सीझर असल्यामुळे मग पा पाच सहा दिवस तरी सोडत नाहीत, मग मम्मी पण तिकडं बहिणीपाशीच आहे, त्याच्यामुळे मग हे तर यावं लागलं. आणि आर्यनला म्हटलं होतं राहा घरी, शाळा आहे त्याच्यामुळे, पण माझ्याशिवाय तो राहत नाही.
हाय मावशी, अगं माझ्या डोळ्यात काहीतरी गेले.
नको.
अच्छा,
हम्म.
Thank you.
निघलं
हा, thank you.
काय सांगत होती बरं? हा, आईला आणि सीझर झाल्यामुळे चार पाच दिवस सोडणार, तर सो आता उद्याच्याला पाच दिवस होतील, म्हणजे ॲडमिट केलेलं तर सहा दिवस होईल, पण सीझर केलेलं पाच दिवस, मग सीझर झाल्याच्या नंतर ना पाच दिवसांनी घरी सोडतात. सो उद्याच्याला सोडतील. आता उद्याच्याला आम्ही थांबतोय का राहतोय का नाही काय माहिती. आता उद्याच्याला आहे गुरुवार, ते तर बोलले ते तर गुरुवारी ये म्हणून, म्हणजे शुक्रवार शनिवार तरी त्याची प्रॅक्टिस होईल डान्सची शाळेत. सरांनी पण फोन केला होता त्यांना की आर्यनला शाळेत पाठवा म्हणून, तर ते बोलले या लवकर गुरुवारी. पण आता गुरुवारी सारिका कधी येते काय माहिती, तीन वाजता सोडतात घरी तिला का चार वाजता, म्हणजे लवकर जर सोडलं तर मग जाईल, पण लवकर जर नाही सोडलं तर मग कधी होत जाणं होते काय माहिती. मग शुक्रवारी गेली तर एकच दिवस प्रॅक्टिस शनिवारी, आणि रविवारी तर सव्वीस जानेवारी आहे. सो तरी पण कसं होतंय काय ते बघू.
कारण आता
सतरा, अठरा, एकोणीस, वीस,
सगळंच सगळाच प्रॉब्लेमच सगळीकडे. तिकडे सव्वीस जानेवारी, जरी सव्वीस जानेवारी नसते तर एवढं काय नाही, मग अभ्यासही तो करतोच.
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस,
पण आता सव्वीस जानेमुळे जानेवारीमुळे जावं लागेल. त्याच्यामध्ये हे असं आता आई ही कधी येतात काय माहिती. पण तरी बघू, मी आईला म्हटलं आई मला जावंच लागन, तू जरी नाही आली तरी नाही सोडलं डॉक्टरांनी तरी सुद्धा.
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस.
आई म्हणले बर जा मग आता एका दिवसासाठी काय. तर तसं बघू, अजून पण काही एवढं नक्की नाही.
माझी चप्पल द्या
त्यांना बोलले मी की सारिका जरी गुरुवारी आली
आणून, माझी चप्पल तिथं आणून ठेवली.
आणि तिकडं नेऊन ठेव, तरी मग मी शुक्रवारी येईल म्हणून.
माझा डाव
आणि मग शुक्रवारी आता इथून जायलाच लागतील, दीड तास लागतात आईच्या इथून जायलाच तिकडं उरुळी कांचनला.
मला द्या आता. माझी चप्पल आण. थांब ना, माझा
तर मग ए थांब ना बाळा, थांब, राहू दे, मी आहे की इथं, राहू दे इथं.
एकदा माझा
हा काढू नको पायातून चप्पल अजिबात सुद्धा.
काढतो निघलेली.
मुलांचे इथं भांडणं होतात म्हणून तर इथे येऊन बसले, आणि तरी पण मुलं अशी भांडणं कळवंडी करतात. परी सगळ्यांना समजून घेते, भांडणं करून देत नाही पण. म्हणून तर परी इथं आली, परी त्यांना झोका खेळायला देते, परी पण घेते झोका. पण आता यांना घरी न्यायचं. ए चला पिलू, भांडणं नका करू अजिबात.
काय अरे अरे एकदाच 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 नाही काय नाही.
सो चला आता आम्ही पण जातो, मुलांना जाते घरी घेऊन. वैभव येईलच आता. आणि घरी कोंबड्या पण नाही तर लय आईच्या आईच्या कोंबड्या व सगळ्या वसरीला घाण करतात. तर चला घरी जातो आता.
आता
ए चला घरी बाळांनो.
मला एक
मला ना मी तीन मनाच्या आत सगळे घरी आले पाहिजेत. वन टू थ्री
अंतरी म्हणण्याच्या अगोदर कधी चालली?
ए तू का माग राहिली? थ्री मनाच्या आधी ती कुठे पोहोचली बघ. हम्म राहू दे, चल. थ्री म्हणायच्या आधी मुलं घरी गेली बघा. चला आता आम्ही पण जातो घरी. वाट्या कोंबड्यात कार्यान. हा आलो घरी. इथं तर आहे तो का तिथं आंब्याची झाडं दिसतात ना, तिथं शेडपशी होतो.
हाय आर्यन.
हो वस्त्रे धुवून घेतली होती सगळी. ए परी आर्यन, इथं बघा कोंबड्या घाण करतात इथं शेड मध्ये, म्हणून तर इथं घरी थांबा म्हणलं होतं मुलांना.
माझ्या पोटात दुखायला लागले. पोरांनी दिला.
कशाने पाणी पी आर्यन, आर्यन भांडणं बंद कर. ए नुसतं पाणी पिऊ नका, आल्या आल्या थोडंसंच प्या, डस डस पाणी प्यात्यात नुसतं.
माझ्या पोटात दुखायला वरून पाचते वरून मला येतो वरून.
जातो आतमध्ये, घरातनं पाणी पिऊन ये पण ते गरम पाणी थोडस.
वाट झालं, मला प्यायचंय. मला प्यायचं येणार.
हम्म घ्या पिऊन.
मला देणार. अरे तुम्ही माझी बॉटल सगळी संपवता.
ए परी, ती गरम पाणी तुझं नको देऊ प्यायला त्यांना. तर परीला सर्दी येते म्हणून तिला गरम पाणी करून इथं आल्यापासून देते. परीला सर्दी येते म्हणून तिला गरम पाणी लागतं प्यायला, म्हणून परी गरम पाणी पिते आणि मुलं पण गरम पाणी प्यायला मागतात. ए बाळांनो, तुम्ही नका गरम पाणी पिऊ, तुम्ही आलं गार पाण्याची सवय, जावा प्या. सो चला, आजचा व्हिडिओ असाच मस्त फिरत फिरत काढलेला आहे, फक्त टाइमपास म्हणून. सो कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे शेजारी बेल दिसते ते बेल प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्याबद्दल लगेच पडेल. सो चला, बाय सगळ्यांना.
Bye bye. आपण माझ्यात पोहतो. बाय.